नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. जेव्हापासनं उपराष्ट्रपती धनखड यांना लक्षवेधी सूचनेची एक नोटीस दिली आणि तेव्हापासनं बीजेपी फार अस्वस्थ झालेली आहे, कारण त्या लोकांना असं वाटायला लागलेलं आहे की आता ते उत्तर तरी काय देणार. तुम्ही पक्षपात केलेला हा जगात देशाने पाहिलेला संपूर्ण, आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागता, ज्या पद्धतीने तुम्ही बोलता, त्याच्यावरती निश्चितच बाबासाहेबांनी अनेक तरतुदी करून ठेवल्या की उद्या या देशामध्ये कोणत्याही पद्धतीची हुकुमशाही व्हायला नको. बाबासाहेबांना सर्व हे माहिती होतं की इथे काय काय होणार आहे, आज न उद्या हे सर्वच्या सर्व असं हायजॅक होईल किंवा काहीतरी पुंजीपती लोक तिथे येतील आणि संपूर्ण संविधानाला म्हणजे पूर्ण असेंब्लीला ते आपल्या हातात धरतील, अशा पद्धतीची जर सिच्युएशन आली तर विरोधी पक्षाने काय करावं, म्हणून एक चांगला एक अल्टरनेटिव्ह म्हणून त्याच्यात अविश्वास प्रस्तावाची त्याच्यामध्ये कलम आहे आणि जेणेकरून कोणी कोणाच्या अंगात आणू नये. म्हणजे आज जरी उपपंतप्रधान उप मुख्य राष्ट्रपती असेल, मग उद्या राष्ट्रपतीच्या विरोधातही आज होऊ शकतो. म्हणजे संपूर्ण यंत्रणेला हे कळायला पाहिजे की चीफ जस्टिस ऑफ इंडिया असो किंवा कोणी असो, त्यांनी जर अंगात आणली तर ती निश्चितच त्याला महागात पडण्यासारखी वस्तू आहे. आज एक तशीच जस्टिस एक शेखर यादव, हे तुम्हाला माहिती आहे की अलाहाबादचे एक हायकोर्टाचे जज, परंतु त्यांनी जे कालची भूमिका हे केली आहे की कठमुल्ला वगैरे अशा सारखे शब्द त्यांनी वापरले, त्याच्यामुळे अत्यंत मुस्लिम समाज नाराज झाला. अनेक लोकांनी पिटिशन फाईल केलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाने ताबडतोब त्याचं कॉग्निझन्स घेऊन तिथे कमिटी एस्टॅब्लिश केलेली आहे. शक्य झालं तर त्यांना त्याचा त्यांना काढता तर येत नाही, इम्पीचमेंट तर होणार नाही, परंतु त्यांना महत्वाचे कोणतेही कामं देणार नाही किंवा त्यांना लॉंग लीव्हवरती पाठवतील अशा पद्धतीची तरतूद कायद्यामध्ये आहे आणि ती बहुधा होण्याची शक्यता आहे, कारण की त्याचा निकाल लागेलच आणि त्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे त्यांनी. आणि तो कोणताही माणूस जर आर एस एसच्या कोणत्या तरी संघटनेत किंवा विश्व हिंदू परिषदेच्या संघटनेच्या याच्यात जाऊन बोलतो आहे म्हणजे किती भयानक आहे, तेच एक ऑफेन्स आहे. त्याच्यामुळे त्यांना ताबडतोब तिथून काढण्याची परिस्थिती दिसते. इंडिया अलायन्सच्या सर्व गटांनी पुन्हा आता जगदीश धनखड यांच्या यांच्या विरुद्ध सर्व कमर कसलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक पक्ष जे आहेत ते सुद्धा त्याच्यात येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे एक शक्यता आहे की बीजेपीचं आता आसन मात्र डगमगायला लागलेले आहे, कारण अडाणीला सर्वजणांना माहिती आहे की अमेरिकेत ज्यावेळेस त्याच्यावरती शिकंजा कसला याचाच अर्थ की ते काहीतरी होऊ शकेल आणि त्यांना जर उचलून नेलं तर मग वाटल्यास कोणी वाचवू शकणार नाही, कारण पूर्ण देश काही त्या अमेरिकेच्या विरोधात जाणार नाही आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये देशाची हानी होईल. संपूर्ण बँका फार धास्तीत बसलेल्या आहेत, कारण तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की सर्व बँकांचा पैसा जास्तीत जास्त अडाणीकडे सदतीस टक्के आहे आणि सदतीस जर त्याला अटक झाली आणि जर तो, तो आला नाही किंवा अमेरिकेचं जर त्याला तिथेच ठेवलं तर मग काय हालत होतील त्यांची. त्याच्यामुळे अनेक बँका आता फार मोठ्या संकटात सापडलेल्या आहेत की समजा जर अडाणीवरती कारवाई झाली आणि ते जेलमध्ये गेले, या देशाचं काय किंवा त्यांच्या पैशाचं काय, आता हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. एक पुन्हा एक प्राचा म्हणून आमचे एक ॲडव्होकेट प्राचा हे सुप्रीम कोर्टामध्ये जज आहे, त्यांनी ईव्हीएमच्या वरती ते सातत्यानं काम करत आहेत. बाकीचे सर्व लोक विड्रॉ झाले, परंतु त्यांनी मात्र काही सोडलं नाही आणि त्यांनी एक सुप्रीम कोर्टामध्ये याचिका अनेक तथ्य त्यांनी पुढे मांडलेले आहेत, त्यांनी ते एक्सेप्ट केलं सुप्रीम कोर्टाने आणि त्याला डायरेक्शन दिलं, you are liberty to file the case in the lower court. म्हणजे ते आता मॅटर डिस्ट्रिक्ट कोर्टात जाईल किंवा मग कुठल्या कोणत्या तरी कोर्टात जाईल आणि सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन असल्यामुळे आता त्याच्यावरती कॉग्निझन्स घेणं हे काम येईल. आणि त्याच्यावरती जर बीजेपी फार मोठ्या पेचात पडलेली आहे की समजा जर ईव्हीएम गेली की ते मग करतील काय, कारण अशा एकशे आठ जागा आहेत की जिथे पंचवीस हजार त्यांनी एक्सेस मतं टाकून त्याच्यातल्या एकशे आठ जागा जिंकलेल्या आहेत. त्याच्यामुळे निश्चितच मला असं वाटतं की बीजेपी हादरलेली असेल. एक बंधूने एक अत्यंत आता थोड्या वेळापूर्वी मला एक हे आली बातमी आलेली की परभणी जिल्ह्यामध्ये काहीतरी एक हे झालेलं आहे. मी तेव्हाच त्यांना सांगितलं की तुम्ही शांत राहा, याच्यावरती कोणी बोलू नका, याच्यासाठी की आता इथे चीफ मिनिस्टर कोण आहे तुम्हाला सांगण्याची काही दुसरी गरज नाही आणि आर एस एस आणि हे बीजेपी हे लोक काय करतील त्याचाही काही अंदाज नाही आणि तुम्हाला आमचे आंबेडकरी नेते कोणत्या थरावर जातील ह्याच्याबद्दलही तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. आणि काही नसताना कुठल्या तरी याचा अपमान केला, कॉन्स्टिट्यूशनचा अपमान केला, अशा सारख्या गोष्टी पब्लिकमध्ये आणून तिथे पुन्हा आमचे काही नेते तिथे पोहोचलेले आहेत, हा सर्व मिलीभगत हे आहे. समजा असंच जर राहिलं तर या मुख्यमंत्री असताना अजून या देशामध्ये कम्युनल राईट्स होईल. बंधूंनो, तुम्हाला लक्षात असलं पाहिजे की S C S T O B C मध्ये जी रिफ्ट होती ती फार मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे काही नेत्यामुळे, परंतु ती पुन्हा वाढवण्याचं काम आर एस एस करेल. त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी सावध राहिलं पाहिजे आणि सर्व लोकांना सांगायचं गप्प बसा, जास्त काही करू नका. जो अपमान कोण करतोय या कॉन्स्टिट्यूशनच्या पद्धतीने बॅलेट पेपरकडनं इलेक्शन घेत नाही, अपमान कोणी केलेला आहे? आणि रात्रंदिवस जे लोक छातीला धरून कॉन्स्टिट्यूशन घेऊन जिकडे तिकडे फिरतात ते कसं काय करू शकतील काही अपमान? अशा पद्धतीच्या त्या बातम्या आहे. काँग्रेसनी इलेक्शन कमिशनला पुन्हा एक पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी एक मोठ्या जगातले जे नावाजलेले याच्यातले फ्रॉड करणाऱ्यांपैकी त्या लोकांना त्यांनी बोलावलं त्या कमिटीला आणि त्यांच्याकडनं सर्व तपासून घेतलं. त्यांनी बनवलेला ड्राफ्ट तो इलेक्शन कमिशनला देण्यात आला. त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाच्या काही गंभीर चुका आहेत आणि त्यांना सांगितलं की दहा दिवसाच्या आत द्या. आणि काँग्रेसने ठरवून घेतलेलं आहे की समजा जर त्यांचं झालं नाही तर ते रस्त्यावरती उतरतील आणि त्याच्यात फार मोठा त्याच्यात पब्लिक सपोर्ट घेऊन ते पुन्हा त्याच्यावरती काँग्रेस म्हणजे बीजेपीवरती हल्ला करण्याची एक एक दिसते आहे, तयारी दिसते आहेत. आणि ते जर झालं तर निश्चितच बांगलादेश इथं व्हायला नको, अशा रीतीने ती बातमी आहे. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. राहुल गांधींनी राजनाथ सिंग यांना दिला राष्ट्रध्वज. रोज कुठला ना कुठला एक प्रयोग करत असतात. आज त्यांनी मध्ये मोदी मोदी अडाणी भाई भाईचे नारे, मग बन्यानी म्हणजे मागे पाठीवर लिहिणं, याच्यावरती आज त्यांनी सांगितलं की आपण सर्वांना हे दिलं पाहिजे, फुलं गुच्छ दिलं पाहिजे आणि त्यांना सांगायचं की तुम्ही बाबा या कमीत कमी राष्ट्र ह्या राष्ट्राची फाळणी करू नका, अशा पद्धतीचं ते बोलणं होतं. भारताचे भारताचे स्वतःच्या मालकीचे स्पेस स्टेशन असायला पाहिजे. आता सर्व देशाचे स्पेस स्टेशन जगात वरती आहे, स्पेसमध्ये आहेत. आता भारतालाही असं वाटतं की त्यांनी असायला पाहिजे. कामाच्या ठिकाणी भेदभाव नको. ट्रान्सजेंडर नावाची एक स्त्री होती, तिला नंतर तिने त्या लक्षात आलं की ते ट्रान्सजेंडर आहेत, त्याच्यामुळे तिच्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये भेदभाव झाला. ती सरळ सुप्रीम कोर्टात गेली आणि त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने त्या सर्व लोकांना बजावलं आणि त्याच्यात सांगितलं की अशा पद्धतीचं तुम्हाला काही करता येणार नाही. लोकांना न्याय देणाराच निघाला लाचखोर, एक साताऱ्याची बाब आहे. अनेक ठिकाणी लोकांना आम्ही हे मिळवून देतो किंवा तुम्हाला जामीन जामीन मिळवून देतो, अशासारखा हे करणारा तो पोलिसाच्या हाती आलेला आहे. राज्यसभेचे सभापती स्वतःच स्वतःला R S S R S S चे एकलव्य म्हणून घेतात. मल्लिकार्जुन खरगे यांचा यांची टीका की ज्यांना आज राज राज्यसभेचे सभापती, पण त्यांना याच्यातच स्वाभिमान वाटतो की मी आर एस एसचा एक स्वयंसेवक आहे आणि मी माझं काम चांगलं नीटपणे करतो आहे. एक भारतीय संविधानाची तोडफोड केल्या प्रकरणात परभणी बंदचा हिंसक वळण. आता सर्व शिळी कडी झाल्याच्या नंतर आता प्रकाश आंबेडकर उठतायत. रोज इकडे त्याची हत्या हत्या होते आहे राज्यघटनेची आणि संविधानाची, आणि त्यावेळेस मात्र एक तोंडातून शब्द निघाला नाही. आणि आता मात्र त्यांना असं वाटतंय की आता आपण काहीतरी केलं पाहिजे. लोकांनी त्याला डिस्कार्ड केलं, हाकलून दिल्यासारखं झालेलं आहे, कोणी त्याच्याकडे पाहत नाही. आणि अशा अवस्थेमध्ये मात्र आता त्यांना आता जीव फुटलेला आहे. करोना लसीमुळे लोकांचे मृत्यू झाले नाहीत, मोदी सरकार असं म्हणतायत, परंतु अनेक रिपोर्ट्स आलेले आहेत की त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की लसा दिल्या आणि अनेक लोकांचे मृत्यू झाल्याच्या अनेक घटना झाल्याचे आज आमच्या समोर आहे, म्हणजे सर्वांनाच माहिती आहे, अनेक रिसर्च पेपरमध्ये ते आलेले आहे. महाराष्ट्रातील निकाला निकालाविरोधात इंडिया आघाडी सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्रातील जे काही निकाल लागले आहेत इंडिया आघाडीच्या याच्यात, ते सर्वच्या सर्व आज पुन्हा सर्व लोक सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले आहेत आणि सातत्यानं सर्वोच्च न्यायालय गेल्यामुळे आता मात्र सर्वोच्च न्यायालयाला काहीतरी डिसिजन घेण्याची भाग आहे. हा हा सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की दुःख संपले. अत्यंत सुंदर तथागताचं वाक्य. आज लोकशाहीच्या नावावर हुकुमशाही करणारे एक खांबी नेतृत्व घातक आहे. आज ज्या पद्धतीने नेतृत्व सुरू आहे मोदीच्या हातात किंवा अडाणीच्या हातात, ते अत्यंत दुःखदायक आहे आणि त्याच्यामुळे फार मोठं नुकसान होईल. अदानीवरील अमेरिकेच्या न्यायालयातील आरोप व भारतावरील संकट, ज्या पद्धतीने भारतावरती बँकांवरती जे संकट आलं, उद्या जर अमेरिकेमध्ये अडाणीला अडकवलं तर इथे बँकेचं लोन कोण देईल, अशा पद्धतीची ती बातमी आहे. उपमुख्यमंत्री पद संविधानिक नसताना सुद्धा या पदाची निवड का करण्यात येते, अशा पद्धतीचा हा प्रश्न रमेश लांजेवार यांचा आहे. अनेक गोष्टी त्यांनी घटनेचे अनेक उतारे देऊन त्यांनी ते सांगितलं की असा कोणताही हे नाही आहे उपमुख्यमंत्री वगैरे. कोर्टात साक्ष भारताच्या संविधानाची शपथ हे लागू करावे. आता सर्व लोकांनी देवाची शपथ वगैरे सोडून आता संविधानाची शपथ घेऊनच मी बोलतो अशा पद्धतीने सांगावं. याच्यावरती एक ई झेड खोब्रागडे यांनी आपलं मत प्रदर्शित केलंय. आर्य अष्टांगिक मार्ग आर के जुमळे यांनी क्रमशः हा एक चांगली सिरियल चाललेली आहे. पहिला अष्टांगिक मार्ग म्हणजे सम्यक दृष्टी, म्हणजे तुम्हाला शिक्षणामुळे तुमची सम्यक दृष्टी वाढेल आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला लोकांना प्रश्न विचारण्याची तुमच्यात कला येईल, तुमचा सम्यक दृष्टी तुमची स्पष्ट असली पाहिजे. क्रमशः आता उद्या आपण भाग दोन बघ एकोण भाग एकोणतीसावा आहे, आता आपण भाग तिसावा उद्या बघणार. मायबाप हेच आधुनिक युगातील मार्गदाते आहेत. डॉक्टर वामन शेळमाके आमचे मित्र, ट्रायबल याच्यावरती ते सातत्यानं लिहित असतात, रेग्युलरली कॉलम चालतो त्यांचा. हा खरंच त्यांचं त्यांचं जे उत्कृष्ट लिखाण आहे ते वाचण्यासारखं आहे, तुम्ही वाचलं पाहिजे. हेल्मेट सक्तीचे काय याच्यावरती वाचकाच्या मनोगतच्या अंतर्गत एक आम्हाला हे आले. पान तीन वरती डॉक्टर हर्षवर्धन कांबळे, मला जसे दिसते तसे एक डॉक्टर वा हर्षवर्धन कांबळे यांनी आपल्या अनेक कथा, आपल्या आयुष्यातील अनेक घटनावरती जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती डॉक्टर नीलकांत कुल कुलसुंगे यांचा हा लेख, त्यांनी ज्या पद्धतीने सर्व त्याचं हे केले, त्यांच्या सर्व पर्सनल त्यांनी जे लिहिलेले त्यांच्यावरती त्यांनी एक जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावरती हा सुंदरसा लेख. संगीतकार दत्ता महाडिक पुणेकर, सच्चा तमाशा कलावंत, याच्यावरती तुकाराम माने यांनी लिहिलेलं त्यांच्यावरती ज्या काही त्यांनी केलेल्या मोठ्या तमाशातले जे काही त्यांनी हायेस्ट जे अवॉर्ड त्यांना मिळालेले त्याच्यावरती लिहिलेलं आहे. मला पैसे नकोत, म्हातारा माणूस म्हणतो, थंडीत उडक कडकडत होता आणि त्याला पैशाची गरज नव्हती. त्यांनी सांगितलं मला ब्लँकेट द्या. ब्लँकेट वाटताना काही लोकांच्या ते असणाऱ्या त्या गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत, अत्यंत महत्वाच्या आहेत. अदानीच्या निमित्ताने देशांतर्गतच नव्हे तर देशाबाहेर स्टॉक होल्डर पर्दाफाश करत आहेत. आज जे काही शेअर मार्केटमध्ये जे काही उलाढाल होत आहे त्याचा सर्वच्या सर्व संदीप चांदेकर यांचा लेख सर्व काही तुम्हाला सांगून जाईल. आता जनतेलाच विदेशी ब्राह्मण चले जाओ अभियान राबवावे लागेल. ज्या पद्धतीने ब्राह्मण लोक आतापर्यंत वागले इथे महाराष्ट्रामध्ये, आता नवीन चळवळ आता उभी केल्याशिवाय त्याच्यात होणार नाही. आता पान चार वरती बघूया. झोपडपट्टीतील आदिवासी मुली ठरल्या क्रिकेट चॅम्पियन, नागपूरची बाब आहे. सम्यक थिएटर प्रस्तुत स्मरणगाथा भीमा भीमरायाची, प्रेक्षक झाले मंत्रमुग्ध. अनेक भीमगीत बुद्धगीतावरती सुंदरशी एक सर्वांना मेजवानी मिळालेली आहे. त्याच्या संबंधातली बातमी आज आम्ही तिथे घेतलेली आहे. आज शिवा प्रधान यांना राज्यस्तरीय आदर्श साहित्य रत्न घोषित झालेलं आहे. एक अमरावतीची बातमी आहे. आज त्याच्याच खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध संस्थेचे अभिवादन, take off city garden, all India Samta Sainik Dal, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा पश्चिम, आज महाराष्ट्र ऑफिसर फोरम, बार्टी पुस्तक स्टॉल, वराड विकास संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास मंच, भारतीय बौद्ध महासभा नागपूर शहर, नागपूर बौद्ध महासभा नागपूर महानगर शाखा इत्यादी लोकांनी, कारण आमच्याकडे जागा नसल्यामुळे आम्ही थोडं क्रमशः देतो आहोत. बहुजन सौरभ वृत्तपत्र नसून विचारांची चळवळ आहे. माधव जांभुळे सर्वात पहिल्यांदा ज्यावेळेस हा पेपर सुरू झाला तर जास्तीत जास्त वर्गणीदार जर कोणी केले असतील तर त्या आमच्या माधव जांभुळेंनी अत्यंत सामाजिक आणि अत्यंत सर्व प्रभावी व्यक्तिमत्व आज त्यांनी ते लिहिलेलं आहे. DAINIK BAHUJAN SAURABH सोबत त्यांचा संवाद होता. आदिवासी कवयित्री कवी कवयित्रींची कविता ह्याच्यावरती आज बेलगाव हा इथली ती बातमी आहे, अत्यंत वाचनीय आहे, वाचावं. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, निश्चितच तुम्हाला मी रोजप्रमाणे आजही रिक्वेस्ट करेल की तुम्ही जास्तीत जास्त लेख सर्वांना सर्क्युलेट करा, पाठवा, क्रॉप करा, चर्चा करा आणि जेणेकरून त्याच्यावरती लोकांचं प्रबोधन होईल. तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू यांचे विचार सर्व घरोघरी पोहोचायला पाहिजे एवढंच सांगतो. आणि पुनश्च तुम्हाला सांगतो की भडकावणारे भाषणं किंवा जर कोणी उचकवलं किंवा अशा पद्धतीने आमचा अपमान केला आणि या भानगडीत पडू नका. आज सरकार कोणाकडे आहे, काय आहे आणि आज पोलीस यंत्रणा कोणाच्या हातात आहेत, त्याच्यामुळे इथे काहीतरी मोठ्या भानगडी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही सावधतेने राहा आणि आपल्या मनाला विचारा की काय आता खरंच आहे की फक्त अफवा आहेत. याच्यावरती तुम्ही अफवावरती राहू नका. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया. जय भीम.